मित्रांनो, हे पक्षी एवढ्या संख्येने जात आहेत उल्हासनगरकडून इकडे अंबरनाथकडून पुढे कुठे जात आहेत काय माहीत. तिकडे बघा, तिकडे श्री मलंगगड आहे, पहाडी सह्याद्रीची रांग आहे. आणि बघा दूरवर पण बगड्यासारखे पक्षी आहेत. हे अनेक पक्षी जिथं आपलं खाणं भेटतं तिथं हे स्थलांतर होतात आणि संध्याकाळी जिथं आपला खोपा आहे, जिथं घर आहे तिथं जातात. आता हा बगडा विरुद्ध दिशेला चालला, म्हणजे याचं इकडे घर असणार, बरोबर? म्हणजे बघा ज्याची त्याची व्यवस्था आहे. घर आपलं कुठेही असतो, मुंबई किंवा पुणा किंवा दिल्ली, कुठेही घर असतं ना, त्या घराकडे माणूस आकर्षिला जातो. तसंच पक्ष्यांचं पण आहे, प्रत्येक जीवाचं आहे. हे बघा, हा बगडा तिकडे चालला, कावळे इकडे गेले पूर्वेकडे, बगडा हा पश्चिमेकडे चालला आहे की नाही? म्हणजे बघा आता तिकडे ते घराच्या कौलावरून कावळे चालले, तिकडे चालले. ठीक आहे, आपल्याला काय, मला व्हिडिओ टाकायशी मतलब तुम्हाला ही माहिती दिली की बघा पक्षी हे कसे संध्याकाळी घरापर्यंत आपल्या खोप्यापर्यंत पोहोचायची तयारी असते त्यांची. सकाळी बघा कावळे इकडे जरूर जातील. आता इकडे पूर्वेकडे गेले ते, आता पश्चिमेकडे ते जरूर जातील सकाळी, कारण इकडचे तिकडे जाणार, कारण पोट भराचं साधन त्यांचं तिकडे असेल. ओके, चला आज एवढंच, उद्या बघूया. ढग बघा मस्त काळे झालेत. पाऊस येतोच आहे, रोज येतोय पाऊस आणि यायलाच पाहिजे, का नको यायला पाहिजे पावसाची.
बघा मित्रांनो, किती भरपूर कावळे. हो हो हो, शाबास. बाकी तर इथं बघा, इथं आता काय त्यांनी स्टेशन, त्यांचं ब्रेक आहे इथं मला वाटतं. <laughs> या पिंपळावर बसलेले आहेत ना, बघा हे यांना. ओ हा, चालले, चला चालले बाबा, ते पण चालले. झाडावर त्यांनी स्टेशन घेतलं मला वाटतं आणि मग चालले. ओके, चला बाय. बघा पक्षीच पक्षी आहेत बघा हो. किती आहेत तिकडून येतात आहेत बघा तुम्ही. कमी थोडी आहेत ते, खूप आहेत. विमानासारखा त्यांचा हा रस्ताच आहे मला वाटतं इकडं. बघा, पा पा पा. बघा, वा वा वा, क्या बात आहे, सुपर. बघा आता एक साडुक्या पण आहेत बरं त्याच्यात, नुसतं कावळेच नाहीत. ओ हो, खेळत खेळत चालतात ते. ऐ या. हो, बघा बघा, आता काय 7-8 मिनिटाचा व्हिडिओ दाखवू का? हा. <laughs> बापरे बाप, बघा आता हे सुरूच आहे ते. अहो, ट्रेन सर्व संपून जाते पण त्यांची ट्रेन संपत नाही. बघा तुम्ही, अरे वा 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 वा, बघा. ओके, चला, आज एवढंच दादा हो. हा बघा आता बगळा इकडे, हा बगळा इकडे चालला विरुद्ध दिशेने, बघा तुम्ही. चला भाऊ, बाय, सी यू.